मराठवाड्यातील प्रसिद्ध बाजार एकमेव बैलांचा, गायींचा, बैलासाठी फार प्रसिद्ध बाजार आहे. इथं लाल कंधारी बैल मिळतात, देवणी मिळतात, विविध जातीचे बैल मिळतात. या बैल खरेदी करण्यासाठी विविध राज्यातून येतात. आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील खानदेश, पश्चिम महाराष्ट्र अशा विविध भागातून, जिल्ह्यातून, राज्यातून लोक इथं बैल खरेदी करण्यास येतात. विशेष म्हणजे इथं लाल कंधारी आणि कामासाठी चपळ अशी मजबूत स्ट्रॉंग शेती कामासाठी बैल मिळतात, म्हणून इथे लोक फार गर्दी करतात. खूप महागडे आणि खूप जास्त किमतीचे बैल इथे मिळतात. मोठमोठे बैल इथे मिळतात. काही बैल पाच पाच लाख रुपयाची बैलांची जोडी आहे. हा हाळीचा प्रसिद्ध बाजार आहे मराठवाड्यात आणि हा खूप गाजलेला बाजार आहे. बघा हे किती बैल आहेत, किती हे आहेत. आता हे बैल आहेत, यांची चार लाख रुपये किंमत सांगत आहेत आणि हे तीन लाख चाळीस हजार रुपयाला मागितलेले आहेत बैल. आता हे बघा, पांढरे ढवळे देवणी जातीचे बैलसुद्धा इथे येतात, डांगी येतात, खिलार येतात, हनम येतात, विविध प्रकारचे बैल येतात. हा खूप मोठा प्रसिद्ध बाजार आहे आणि इथं शेतकरी विकण्यासाठी बैल घेऊन येतात घरी जन्मलेले, तसेच काही शेतकरी बैल घेण्यासाठी सुद्धा येतात. आणि इथल्या जे हाळी आणि हाळीच्या आसपासचे जे बैल आहेत, जळकोट, उदगीर असे विविध, अहमदपूर, देवणी, हे म्हणजे इथले बैल एवढे चपळ आणि मजबूत असतात. उष्ण कोणत्याही उष्णतेत आणि कोणत्याही हवामानामध्ये ते टिकतात आणि का निरोगी राहतात, आजारास बळी कमी पडतात. का तर हे देशी नसलचे ओरिजिनल भारतीय बैल असतात. आणि हे बैल खरेदी करण्यासाठी इथं दर रविवारी म्हणजे आठवड्याच्या दर रविवारी हा बैलाचा प्रसिद्ध मोठा बाजार भरतो इथं. आणि मी आज आमचे बैल घेऊन गेलो होतो विकण्यासाठी आणि हा मी व्हिडिओ बनवलेला आहे प्रसिद्ध. म्हणजे हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांना बैल घ्यायचे असतात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अशी विविध बैलांची माहिती, शेतीबद्दलची माहिती मिळेल. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या शेतकऱ्यांना बैल घ्यायचे त्यांना सहज सोपं होईल, त्यांना हा बाजाराची माहिती होईल. आणि इथं अनेक शेतकरी उत्साहाने येतात, बैल आनंदाने काही जण विकतात, काही जण आनंदाने घेतात. हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. आणि आता इथं बैलाला खूप सा साहित्य मिळतं, बैलाले कंटे, मोरक्या, हे ते. बघा हे आता किती सारे घुंगरं, गाठ्या वगैरे कोणी बैल विकण्यास बांधतात शोभेसाठी, कोणी बैल घेतला असताना बैलाले सजून साहित्य घेऊन घेऊन जातात. तर बघा हे किती साहित्य, साहित्याची दुकान लागलेली आहे. हा पुरा बाजार आहे, खूप मोठा बाजार आहे, प्रसिद्ध बाजार आहे. हा बाजार पाच सहा राज्यामध्ये गाजलेला आहे. गुजरातपासून लोक येतात, मध्य प्रदेशपासून या रा बैल खरेदी विक्रीसाठी या इथे येतात.
तेलंगणाचे, आंध्राचे व्यापारी येतात, खूप बैल इथून घेऊन जातात. म्हणजे या भागात बैलाचं उत्पन्न कमी आहे.
हाळी बाजार बैल लाल कंधारी.
आणि हा जो लाल कंधारी बैल आहे, देवणी जातीचा जो बैल आहे, तो हा शेतीकामासाठी खूप प्रसिद्ध आणि चपळ मजबूत आहे. त्याच्यामुळे या बाजारात खूप मागणी आहे. आणि महागडे बैल लाख, दोन लाख, दीड लाख, अडीच लाख, एक लाख चाळीस हजार, नऊ म्हणजे लाखापेक्षाही मोठीच बैल असतात, कमीची बी असतात. बैल पाहून बैलाचा रंग, जात, काम, वय, तो दाती किती आलेला आहे, हे असं असतं. बघा आता हे किती शेतकरी बैल विकण्यासाठी आलेले आहेत, काही शेतकरी बैल घेण्यासाठी आलेले आहेत, काही व्यापारी आहेत बैल विकण्यासाठी आलेले आहेत, काही व्यापारी बैल घेण्यासाठी आलेले आहेत.
बैल बाजार.
तर हा हाळीचा बाजार उदगीर तालुक्यामध्ये येतो. हा उदगीर तालुक्यातील गाव असून.